उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गट महाविकास आघाडीच्या वतीने सौ सपना मोरे यांचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी सौ सपना भरत मोरे यांना मिळाली असून आज सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे सुपूर्द करत दाखल केला आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, जिल्हा प्रमुख सचिन कोते, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लबडे, मुकुंद शिनगर, शिवसेना माजी शहर प्रमुख भरत मोरे, अस्लम शेख, युवा सेना शहर प्रमुख पैलवान गगन हाडा, बालाजी गोरडे, सुनीता खैरनार, संदीप शेवाळे, सुनील खैरनार, ऋषिकेश खैरनार, संदीप मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे बापू रांधवणे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज मी स्वतः सपना भरत मोरे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या वतीने. तसेच आमचे महाविकास आघाडीचे सर्व वीस जणांचे उमेदवारी अर्ज नगरसेवक पदासाठी दाखल केलेले आहे. तर मी एक महिला म्हणून सगळ्यात जास्त जे प्रश्न असतात, अडचणी असतात, त्या महिलांनाच असतात. मग त्या त्यांना मार्केटला यायचं असलं तरी रस्त्याचा प्रॉब्लेम असेल, घरात जरी ते रोजचे कामं करणार असेल तर पाण्याचा प्रॉब्लेम असेल, बाहेर जरी आले त्या तर त्यांच्या शौचालयाचा प्रॉब्लेम आहे. तर हे सगळे लेडीजचे जे प्रश्न आहेत आणि आपल्या मेन म्हणजे बाजारपेठेचा मुख्य प्रश्न आहे, जे विस्थापित झालेले आहेत त्यांना प्रस्थापित करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करणार आहे. खासदार साहेबांच्या मदतीने खासदार साहेबांना सोबत घेऊन जे जे आपल्या कोपरगावचे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी लहान मुलांसाठी बगीचा असेल, वृद्ध व्यक्तींसाठी विरंगुळा केंद्र असेल, तसेच धूळमुक्त कोपरगाव करण्यासाठी आणि जो कचऱ्याचे जागे जागे ढीग आहे, कचरा, आरोग्याचे जे प्रश्न आहेत, मोकाट जनावर आहेत, हे सगळेच प्रश्न मी नगराध्यक्ष म्हणून तर सोडवणार आहेच, पण माझे जे माझ्या सोबत जे आहे नगरसेवक त्यांना त्यांच्या प्रत्येकाच्या वार्डातले ज्या ज्या समस्या असतील ते सुद्धा माझ्यापर्यंत पोहोचवल्यानंतर प्रत्येकाला योग्य तो न्याय देण्याचा, म्हणजे माझ्या सोबतच नाही, कोपरगाव शहरातले जेवढे तीस उमेदवार आपले निवडून येतील त्यांच्या सगळ्याच समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेल.
सपनाताई मोरे यांचा नगराध्यक्ष पदासाठी आणि इतर वीस उमेदवारांचे उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून अर्ज या ठिकाणी दाखल केला आहे. हे सर्व महाविकास आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आहेत आणि आता या ठिकाणी खऱ्या अर्थानं निवडणुकीचं रणशिंग फुंकलेलं आहे. मी तमाम शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांना आवाहन करतो, विनंती करतो.
काही समजू द्या, किती काय मोठे नेते असू द्या, परंतु चमत्कार सर्वसामान्य जनता ही ताईंच्या पाठीशी भगिनी साडेपाच उभे राहतील आणि इतिहास घडल एवढंच या ठिकाणी थांबतो. सर्व आमच्या आघाडीच्या सर्व नगरसेवकांच्या प्रती खासदार साहेबांना म- त्यांचे आभार मानतो का आपण सदैव दोन तीन वेळेस येऊन आम्हाला पाठिंबा दिला, आधार दिला. पक्षप्रमुखांनी आम्हाला वारंवार ज्या ज्या सूचना केल्या त्याप्रमाणे भविष्यामध्ये आता प्लॅनिंग सगळे नियोजन होईल. जय महाराष्ट्र.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.